Hi guys, welcome back to my channel. तर मी आज बनवत आहे रव्याचे आप्पे. तर त्याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतले, थोडंसं दही घेतले आहे. तर आता यात मी थोडंसं पाणी टाकून ह्याला हलवून घेते. याला आता छान हलवून घेतले आहे. तर आता याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि आता मी इथं एक कांदा आणि मिरची कापून घेतली आहे बारीक. कांदा मिरची आता यात टाकून घेते, याला हलवून घेते छान. तर आता मी यात मीठ टाकून घेते थोडंसं. तर तयार आहे बॅटर. तर आता मी पॅन गरम करायला ठेवले आहे, त्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता हे बॅटर या पॅनमध्ये टाकून घेते. आता याला थोड्या वेळ झाकून ठेवूयात वाफेपर्यंत. वाफलून झाले आहेत. तर याला आता मी पलटून घेते. तर तयार आहेत आपले आप्पे. तर मी काढून घेते. छान असे फुगले आहेत, एकदम फुगले आहेत. तर गाईज, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.